नमस्कार. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, निनाय, इटलाय, जुगाय आणि टेमलाय. सात्तीबनीच्या ठणकावरनं मी बाबुराव मदने भक्त माझा सगळ्यांना या नवरात्रीच्या चौथ्या दिवसा दिवशी परत एकदा नमस्कार. आज मित्रांनो, जरा लक्ष देऊन बघा मूर्त्यांच्याकडं, किती उठून आणि भरावदार दिसतात. आजचा जो कलर आहे तो पिवळा आहे आणि सकाळच्या पऱ्यात त्याचं सगळं आयर माहेर, पहाटे 4 वाजता अभिषेक, या सगळ्या गोष्टी सकाळी बाहेर पडल्या आणि मगाशी 5:30ला होम चालू करून आत्ता तो सपून तुमच्याशी बोलायचं आणि दर्शन द्यायचं म्हणून गादीला बसलोय. काल एक मित्रांनो चूक झाली व्हिडिओ करत असताना. आमचे जे भक्त आहेत देवीचे कोल्हापूरच्या पुढचे, ज्यांनी आहेर माहेर केलं होतं, त्यांचं मी तुम्हाला पांडुरंग जाधव असं नाव सांगितलं, तर त्यांचं पांडुरंग जाधव असं नाव नाहीये, त्यांचं मारुती जाधव असं नाव आहे. आणि ते जवळपास बाळूमामाच्या तिथून पण 10-15 किलोमीटर पुढं गाव आहे त्यांचं. आणि ते आपले मित्र पण आहेत आणि दुसरी गोष्ट चांगली देवीचे भक्त आहेत. त्यांनी काल आहेर माहेर केलं आणि आजचं जे आहेर मान आहे, आहेर माहेर जे केलेलं आहे ते खास करून इथलेच आहेत, पण खूप लांब आहेत. मित्रांनो, उत्तराखंडवरनं आहेर माहेर आईचं आलंय, उत्तराखंडवरनं. त्यांच्या नावचं आज होम झाला, त्याचबरोबर त्यांच्या नावचंही आहेर माहेर सकाळचं झालं. त्यांची पत्नी, त्यांची दोन मुलं आणि ते स्वतः रमेश माने असं त्यांचं नाव आहे. त्यांच्या पत्नीचं काय नाव आहे हो त्यांचं? राधा, राधा माने असं नाव आहे. त्यांना दोन मुलं आहेत. तर आईच्या चरणी एवढीच मागणी आहे की मुलं चैतन्य राहून द्यात, रोगराई निघून जाऊन दे, राधाताईचंही शांततेत दिवस तिथं जाऊन देत, धंद्यामध्ये उत्कृष्टपणा मिळवून दे, असं सगळं होमामध्ये मागणी केलेलं आहे. प्लस आणि मी त्यांच्यासाठी बोलतोय. ही मित्रांनो आदिशक्ती आहे. माझ्या ह्या व्हिडिओमधनं बघणारे बऱ्यापैकी काही मित्र आहेत, कारण मी आज चौथा दिवस झालं व्हिडिओ टाकतोय आणि त्याची लिंकही टाकतोय. म्हणजे ती लिंक ज्यांनी ज्यांनी बघितले ते खास करून काय माझे मित्र आहेत, देवीचे भक्त आहेत, काय ओळखीचे आहेत. मला त्यांना एवढंच सांगणं आहे की ही जी बघता तुम्ही सातीबणीच्या ठाणकावरून बघताय, अद्भुत शक्ती आहे आणि अद्भुत शक्तीच्या ठिकाणी अद्भुत प्रकारचे काही व्हिडिओ पण निघतात. चालू आर्थिक वर्षामध्ये जर मला महत्वाची व्हिडिओ वाटली तरच मी सेंड करतो. मला कुठल्याही प्रकारचा धंदा करायचा नाहीये. पण तुम्हाला जर खरोखर या व्हिडिओ पुढच्या लाईफमध्ये पुढच्या लाईनला जर प्रथम मिळावे असं वाटत असेल तर हे तुम्ही सबस्क्राईब जर करणं, लाईक करणं, या गोष्टी ज्या आहेत की तुम्ही करणं गरजेचं आहे. कारण मी बघतोय हजारो लोक बघतात, बघतात आणि सोडून देतात. आणि मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर खास करून उदगिरीच्या देवींचे फोटो येतात आदिशक्तीचे. हे एवढं सोपं नाहीये, तुम्हाला जागेवर दर्शन मिळतंय. आणि मग आपण नाही त्या गोष्टींना आपण सबस्क्रायझर, लाईक, फॉरवर्ड सगळ्या गोष्टी करतो. मग आईसाठी आपल्या मित्राला एखादी व्हिडिओ पाठवली किंवा भक्ताला पाठवली त्याचा काय प्रॉब्लेम आला, येऊन भेटला, त्याला कळलं, अरे तुमचं नाव निघेल ना, पण त्याला सबस्क्राईब करणं, लाईक करणं हे जरुरी आहे. मला केलं नाही केलं फरक पडत नाही, पण तुमच्यासाठी खास करून सांगतोय. त्यानंतर हे रमेश माने साहेबांचं उत्तराखंडवरनं जे आलेलं आहेर माहेर आहे आपण बघितलं. अतिशय चांगला दिवस गेला. थोडीशी लांबडी व्हिडिओ झाली, माफ करा, पण सांगणं गरजेचं आहे, कारण मी ज्या ठाणकाला करतोय ते आदिशक्तीचं करतोय, प्रचंड जोरात करतोय आणि मी त्या आईला वाकून नमस्कार करतो, कारण तिच्या काय पॉवर्स आहेत मी जवळनं बघितल्यात, बापरे बाप, खूप जवळनं बघितल्यात. त्यामुळे तुम्हालाही तिचा आशीर्वाद मिळावं, तुमचंही चांगलं व्हावं, प्रचंड यश मिळावं, एवढंच आईच्या वतीनं मी आईला मागणी करतो आणि इथं थांबतो. जय माताजी, जय माताजी.